पोरींनो, मी अभ्यास केला नाही. माझ्यामध्ये एवढी ताकद होती, माझ्या ज्ञानामध्ये एवढी ताकद होती, माझ्या शब्दामध्ये, माझ्या अभ्यासामध्ये एवढी ताकद आहे. जर मी 1 ते 1.5 वर्ष जरी अभ्यास केला असता एमपीएससीचा, तर मी कुठलीही पोस्ट सहजरित्या काढू शकलो असतो. पण मी अभ्यास केला नाही, मी लायब्ररीत गेलो नाही, मी फक्त पुण्याचे थिएटर फिरलो, इकडे फिरलो, तिकडे फिरलो, टाइमपास केलो, मायबापाचे पैसे उडवले, म्हणून मी सक्सेस झालो नाही, मी सक्सेस झालो नाही. तुम्ही जर आयुष्यामध्ये हीच घोडचूक केली जे मी घोडचूक केली, मी प्रामाणिकपणे भंतेजी बनलो, मी प्रामाणिकपणे बुद्धिझमचा अभ्यास केला, मी प्रामाणिकपणे इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवले, मी प्रामाणिकपणे जिथे अत्याचार झाला तिथे मी टू व्हीलरवर गेलो, मी प्रामाणिकपणे पैशासाठी काम केलं नाही, मी प्रामाणिकपणे समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचारासाठी झडलो. आज माझं फुलाने लोक स्वागत करतात बघा. जिथे कुठे जातो मी, मला तर वाटते मी त्या, मला वाटतं मुस्लिम दिदी आहे एक, तिच्यासाठी एकदा टाळ्या झाल्या पाहिजे. त्या पण इथे स्वागतला होत्या. भंते काश्यपलीला फक्त बौद्ध समाजच नाही तर इतर जाती, मराठा, तेली, माळी, तांबोळी, सगळे मुस्लिम बांधवही माझे फॉलोअर आहेत, ते पण मला माझा सन्मान करतात. हे कशामुळे? खरोखर त्या फील्डमध्ये मी काम केलं म्हणून. म्हणून माय मावल्यानो, तुम्ही शिक्षण घेताय ना, त्यावेळेला शिक्षणच घ्या. पोरांनो, पोरींनो, मला तुम्हाला सांगायचे, माझ्या माय बहिणी आहे तुम्ही, तुम्ही जर शिक्षण घेताय ना, शिक्षणच घ्या. अरे या जगात जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एवढा मोठा झाला माणूस, तो फक्त एकाच गोष्टीमुळे झाला, ते म्हणजे शिक्षण. फक्त एकच गोष्ट. बाबासाहेबांनी 32 डिग्र्या घेतल्या. किती डिग्र्या घेतल्या?
32.
तुम्ही दोन तर घ्याले का हो जरा? दोन, 32 सांगा, लाज तर वाटली पाहिजे आपल्याला. बाबासाहेबांना 32 घेतल्या, आम्ही दोन तरी घ्या. 10वी 12वी झाली की सोडून द्यायचं शिक्षण, गाडी चालवायची, सिक्युरिटी गार्डच करायचं, प्रेम प्रकरणातून पळून लग्नच करायचं, बाल्या बाली आणि 10 बाय 10ची खोली, त्याच्यातच मरता ते. लेकरू होते ते लेकरू भिकार चोट तसंच, त्याचं काही शिक्षण नाही, ते बी जिल्हा परिषदेच्या शाळेत, त्याच्या नाकातून शेंबूड, त्याला काही फर्स्ट क्लासचे कपडे भेटत नाही, कधी त्याला पाहिजे ते दिवाळीला काय फटाके भेटत नाही. बापच भिकार चोट म्हणल्यावर लेकराला काय भेटत? सांगायचं तात्पर्य असं की तुम्ही कधी घालसान त्या मोठ्या मोठ्या मॉलमध्ये जातो मी. स्टारबकचं नाव ऐकलं का? स्टारबक, स्टारबकचं नाव ऐकलं का? अरे माय बापाला पाण्यासाठी संघर्ष करावा लागला रे बाबासाहेबाला. आणि त्याचं पोरग बाटली बैलगाडी काल आमच्या स्पर्शानं. लव भाऊ, बाटली बैलगाडी काल आमच्या स्पर्शानं, आज टाय कोट घालून मी चाललो विमानात. ही बाबासाहेबांची पुण्याई आहे. अरे ज्या बाबासाहेबाला बैलगाडीतून उतरून दिलं होता, अरे महाराजा धेडाच्या पोरा, 32 डिग्र्या घेऊन आलास काय विलायतेमधून? दुरून फाईल फेकतात जोशी बुवा. अरे बाबासाहेब आंबेडकर, अछूत आहात तुम्ही, अरे तुमच्यामुळे बाटते आमचं मटकं. अरे तुझ्या सावलीचा विटाळ होता. अरे गावाच्या कुसा बाहेर राहणारा माझा समाज आहे, जिथे मुंगीला साखर आणि गायला भाकर मिळते. मात्र माझ्या अस्पृश्यांच्या, दलितांच्या, बहुजनांच्या, महारा मांगाच्या सावलीचा विटाळ होता. अरे आम्ही गावाच्या कुसाबाहेर हाकलला गेलो होतो. गावाच्या कुसाबाहेर हागंदरीमध्ये आमचे घर होते, लोकांचे जेवण व्हायचे आणि त्यांच्या पत्रवाळ्यावर उष्ट खरकट राहायचं, ते खाऊन जगणारी माझी जात होती. आमच्या माय बहिणीच्या आबरूची लखतर वेटीवर टांगली जायचे. आम्हाला धेड म्हणून, महार म्हणून हिनवलं होतं, चिडवलं होतं, डिवचलं होतं. आम्हाला गावाच्या कुसाबाहेर हाकलून दिलं होतं. अरे बा भीमा, तुझा जन्म झाला आणि गावाच्या कुसाबाहेर राहणारा माझा समाज हा राजवाड्यात आला. ही बाबासाहेबांची पुण्य आहे. अरे बा भीमा, तुझा जन्म झाला, छत्रपती शिवाजी महाराज तुमचा जन्म झाला आणि 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना एकत्रित येऊन तुम्ही स्वराज्य निर्माण केलं. अरे अरे जीवा महाल, अरे महाराचा आहेस काय, मांगाचा आहेस का? अरे चांगला खेळतोस की रे दांडपट्टा? अरे ये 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 ये, अरे स्वराज्याला तुझी गरज आहे. अरे ये शिवा काशीद, अरे मुसलमानाचा आहे का? अरे ये, स्वराज्याला तुझी गरज आहे. छत्रपती शिवाजी महाराज आहे. नुरखान बेग आरमाराचा, शस्त्राच्या आरमाराचा शिवाजी महाराजाचा प्रमुख मुस्लिम समाजाचा आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये. संत तुकोबाराय, संत ज्ञानेश्वर माऊली, संत एकनाथ, संत चोखामेळा, संत गोरा कुंभार, संत रविदास, हे सगळे संत कबीर, संत जेवढे आहे, महात्मा ज्योतिराव फुले, सगळे महापुरुष हे सगळे या महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेले आहे. आणि यांच्यापेक्षा मोठा आदर्श कोणता घेता? कोणतं मोटिवेशन पाहिजे रे पोरांना तुम्हाला? सलमान खानचं मोटिवेशन पाहिजे का तुम्हाला? का रश्मिका मंदानाचं मोटिवेशन पाहिजे? अरे किती मोठं मोटिवेशन तुमच्या समोर या कुमार लोंढेचा आहे, या लहू लोंढेचा आहे, अरे या माणसाचा आहे. बघा ना, कुठून पेंटिंगचे कामं केले मुंबईला, पेंटिंगचे. खायला भेटत नव्हतं खायला, मायने ते खुरपण बिरपण करून लेकरं शिकवले रे. कोणतं मोटिवेशन पाहिजे रे? अरे या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरात ते दिव्याला तेल नव्हतं रे, दिव्याला तेल होतं का? दिव्याला तेल इंग्रजांनी दिवे लावले ते बाहेर, ते लाईट, त्याच्या खाली बसून बाबासाहेबांनी अभ्यास केला रे. कोणतं मोटिवेशन तुम्हाला पाहिजे? तुम्ही एवढे भिकारी आहे का रे? तुमच्या घरी लाईट नाही का? प्रत्येकाच्या घरी हातामध्ये मोबाईल आहे लेको, प्रत्येकाच्या घरी खायला भेटते मस्त तूप रोटे येते, आठवड्यातनं 2-3दा मस्त मटणाच्या भाज्या खाता का नाही खात? मग तुम्हाला कोणतं मोटिवेशन पाहिजे? तुम्हाला कोणत्या सुविधा पाहिजे? बाप बिचारा, तुमचा बाप फाटके बन्यान आहे बिचाराच्या अंगामध्ये, पायामध्ये चप्पल त्याची घासलेली आहे, पण या पोरीला म्हणते, बाई शिक्षण शिको, माय शिक्षण शिक, चांगलं शिक्षण शिकशील, नोकरी चांगली लागल, नवरा चांगला मिळल, माझं नाव रोशन कर. त्या बापाच्या डोळ्यात जरा आनंद अश्रू आणा जरा. तो बाप रात्रंदिवस राब राब राबतो माझ्या शेतामध्ये, त्याचे त्याचे बनारीला भोकं पडलेले आहे, त्याची चप्पल झिजलेली आहे, त्याच्या पायामधला बूट तो नवीन घेत नाही का? माय पोरगी शिकू राहिली पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, या चांदापुरीच्या कॉलेजमध्ये, ती चांगली शिकन, चांगली मोठी होईन. त्याच्या डोळ्यामध्ये स्वप्न आहे, तो घामाचं रक्त करून डोळ्यात आणायला लागलेला आहे. तसं काम तुमचा बाप करू राहिलेला आहे. तुमची माय रात्रंदिवस काबाड कष्ट करते, माय पोरगी शिलानं वागली पाहिजे, तिचा पाय वाकडा पडू नये, तिनं चांगलं राहिलं पाहिजे, तिचं शील सांभाळलं पाहिजे. आपले पोरं, तुमचे माय बाप कसे कष्ट करायले रे?
शिक्षण घ्या रे माय बाप हो, शिक्षण घ्या. हे विद्येचं माहेरघर आहे, इथं शिका. ज्या वेळेला त्या वेळेला जे करायचं तेच करा. अभ्यास करायच्या वेळेला अभ्यासच करा, नाही तर अभ्यास करतोय पहिला धडा आला मित्राचा फोन, कुठं रे चोम्या मोम्या गोम्या, चल बरं ये बरं इथं नाश्त्याला बसू, इथं जाऊ जरा बाहेर फेरफटका मारू. पोरगी बसली अभ्यासाला, काहीतरी साईन थिटा कॉस थिटा बघायला लागली, लगेच मैत्रिणीचा फोन, पाय हो मी ते स्नॅपचॅट पाठवलं तुला. हे मोबाईल किती डिस्टर्ब करायला आपल्याला. अभ्यास करताना अभ्यास करा, आंघोळ करताना आंघोळ करा, व्यायाम करताना व्यायाम करा, रोज सकाळी उठा व्यायाम करा, सूर्य बघा. भोग निद्रा नारी भय ये नर पशु समान, ज्ञान अधिक एक नरन में ज्ञान बिना पशु जान, आचार्य चाणक्य म्हणतात. भोग निद्रा नारी भय फक्त तेवढंच. रम रमा आणि रमी, दमडी चमडी आणि कोंबडी याच्यामध्ये समाज आपला लिप्त आहे. आम्हाला याच्या पलीकडे काय दिसत नाही. अन्न, कपडे, शरीर, स्त्री पुरुषांचा देह कधी भारताच्या पुढे जाणार आहे याच्यासाठी आम्ही करू राहिलो हे Buddha global virtual skill university. अरे इथे येऊन काहीतरी शिकले पाहिजे, काहीतरी घेतलं पाहिजे, काहीतरी या शिक्षकाचं चीज झालं पाहिजे, म्हणून आपण ही युनिव्हर्सिटी तयार करतोय. म्हणून माझ्या विद्यार्थी भाऊ बहिणींनो तुम्हाला विनंती आहे माझी, नाही तर माणसानं भंतेजी कुमार भाऊने लयच पैसे दिलेले दिसते तुम्हाला, लय जोरात बोलायले की. मला काही पैसे दिले नाही भंते कश्यपली, तुमच्या तुकड्याला लाजिम नाही. अरे लाचारीच्या पुरणपोळीपेक्षा स्वाभिमानाची चटणी भाकर माझ्या समाजाची मला जास्त गोड लागते. मला पैशाची गरज नाही. भंते कश्यपली तुमच्या पैशासमोर झुकणारा माणूस नाही. पण मला एवढीच विनंती आहे, तुम्ही आधारस्तंभ आहे, मायबापाला नका करू देशासाठी. हे लय मोठ्या मोठ्या गोष्टी झाल्या. मला देशाची सेवा करायची आहे, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशावर माझं प्रेम आहे. काही प्रेम नाही तुमचं देशावर, तुमचं स्वतःवरच प्रेम नाही. एखादा माणूस आहे माझ्या संग फोटो काढा येतो, स्वतःवर प्रेम म्हणजे कसं बघा, फोटो काढायचं भंतीमध्ये एक फोटो आणि त्याची हे एवढी मोठी ढेरी असते, आणि जेव्हा फोटो काढायला येतो त्याला म्हणतो थांब रे भाऊ एक मिनिट, ढेरी अशी करतो, अशी ढेरी करतो आतमध्ये, आणि त्या बटन जे आहे शर्टाचे बटन त्याच्यातून त्याची ढेरी बाहेर येऊ राहिली. करतो स्वतःवर प्रेम, स्वतःवर प्रेम. अरे 29 वर्षाचा आहे ना भैया, 25 वर्षाचा, जेवण घेताना पूर्ण इडल्या येऊ दे, उडीद वडा येऊ दे, उत्तप्पा येऊ दे, चुरून भाकरी हाणू दे, थोडंसं धावा ना जरा, व्यायाम करा ना, शरीर किती महत्वाचं आहे बघा ना जरा, आपलं शरीर बघा, स्वतःवर प्रेम करा. भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या देशावर माझं प्रेम आहे. अरे देशावर कायला करता, देश तुमच्या प्रेमाचा लाजीम आहे का? तुम्ही काय देशावर प्रेम करता रे? तुम्ही तुमच्या मायबापावर तर प्रेम करा. जे मायबाप बिचारे कष्ट करू राहिले शेतामध्ये उन्हातानाचं, त्यांच्या डोळ्यात जरा आनंद अश्रू आणण्यासाठी एखादी पोलीस भरती तर मारा रे, एखादी तहसीलदाराची, नायब तहसीलदाराची, तलाट्याची, कमीत कमी शिक्षक तरी बना रे मायबाप हो. का नुसतं या शेतामध्येच राबणार, नुसतं ड्रायव्हरच बनणार, नुसतं पेंटिंग दुसऱ्याच्या दिवाला साफ करणार, दुसऱ्याच्या गुलाम्याच करणार? कुठं मॉलमध्ये उभं राहायचं काम 12 12 तास. ते बाहेर देशाची कंपनी कोणती, KFC, ते मेकडी, ते पिझ्झा बर्गर, बाहेर देशाची कंपनी. तो अमेरिकेत बसून मार्क झुकरबर्ग तिथून पैसे कमवतो आणि आमचे सगळे भारतीय त्या तिथं कामाला आहे पोरं. हे असं शिक्षण घ्या की लोक पण म्हणले पाहिजे, बाप रे बाप, दिल बोले हरिप्पा. लोक पण म्हणले पाहिजे, काय शिकला गड्या ते बघा बाबा, कुमार लोंढे, डॉक्टर कुमार लोंढे, बघा त्याची मिसेस डॉक्टर पंचशिला लोंढे, बघा तो लहू लोंढे, बघा पोरं कशी असतात. अरे शून्यातून विश्व निर्माण करणारी ही लोंढे फॅमिली आहे. कष्टाने निर्माण केलं, फुकाचं नाही आहे, हरामाचं नाही आहे, कष्टाचं आहे, कष्टाचं. असं नाव निघलं पाहिजे, यासाठी काहीतरी करा. देशावर नका प्रेम करू, तुमच्या मायबापावर प्रेम करा. मायबाप म्हणले पाहिजे, पोरा तुला जन्म झाला राजा. माय म्हणले पाहिजे, माय पोटात 9 महिने 9 दिवस तुला वागवलं हो माय मी. अरे लेकरा, 9 महिने 9 दिवस तुला पोटात वागवलं रे. अरे जन्म देताना माझं शरीर फाटलं रे, टाके टाकावं लागले मला, रात्रंदिवस सुशी करत होता, तुला तळहाताच्या फोडावानी जपलं रे माझ्या लेकरा. आणि याच्यासाठी प्रेम प्रकरणातनं फाशी घेतली का? अरे याच्यासाठी प्रेम प्रकरणातनं विष घेतलं का? तुझा जनाजा आमच्या खांद्यावर नेण्यासाठी विष घेतलं का तू? या पोरीसाठी, पोरासाठी, तुला शिक्षण घेण्यासाठी आम्ही काय काबाड कष्ट नाही केले. बाप, माझे वडील रात्रंदिवस शेतात काम करायचे आणि ते पैसे घेऊन मी अय्याशी करायचो, मौज मजा करायचो. याच्यासाठी मला ते पैसे दिले का? मला ती चुकी समजली, आज शिक्षण घेतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरला वचन आहे माझं, मेला जरी असेल माणूस, मरावे पण कीर्तिरूपी उरावे असे माणसं आहे, ते मेले नाही, हे आपल्यामध्ये जिवंत आहे. बाबासाहेबाला माझं वचन आहे, बाबा तुम्ही 32 घेतल्या, तुम्ही किती घेतल्या?
32.
बाबासाहेबाच्या खेटराची बरोबर मी करू नाही शकत, पण बाबा तुम्ही 32 घेतल्या, पण तुमच्या 32ला भागेला 2, अर्धे किती झाले? 16 तरी भंते कश्यपली घेणे प्रतिज्ञा केली. 32 नाही घेऊ शकत, पण 16 तरी घे. जोपर्यंत माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेंब आहे तोपर्यंत मी शिकत राहील, हे प्रतिज्ञा आहे माझी बाबासाहेब. तुम्ही सुद्धा तुमच्या पद्धतीने करा माय बापा. जास्त काही ना बोलता, एवढंच सांगेल, सकाळी उठा, रोज सकाळी उठा. विद्यार्थी सकाळी उठले पाहिजे. भंतीजी नाही, मी तर 9 वाजेपर्यंत झोपतो. रात्रीला चॅटिंग करू करूच तर मला वेळ भेटत नाही भंतीजी. रात्रभर मोबाईल आहे, इंस्टाग्राम आहे, चॅटिंग आहे, मोबाईलवर पिक्चर बघतो. हॅलो बाबू सोना जानू, वेळच कुठं भेटायला आम्हाला? सकाळी उठणारच कसा, सूर्य बघणारच कसा, व्यायाम करणारच कसा, मनच लागत नाही. आणि म्हणून कृपया तुमचे हात पाय जोडतो बापा, तुमच्या पाया पडतो, या मोबाईल पासून थोडा लांब राहा. अरे 4-5 वर्षच मेहनत आहे, तुम्हाला सांगतो. एखाद्याला जर पोलीस भरती करायची असेल महिने, कुमार भाऊ, त्यांनी 6 महिने जर चांगली प्रॅक्टिस केली ना, ग्राउंड आणि लायब्ररीमध्ये बसला ना 6 महिने, जर त्यांनी आयुष पोलीस भरतीची, आर्मीची कोणती परीक्षा क्रॅक केली नाही, आयुष्यभर तुमचा गुलाम राहीन मी, आयुष्यभर गुलाम राहीन. फक्त 6 महिने. किती महिने?
6 महिने.
एका महिन्यामध्ये तुमचं शरीर बदलू शकता तुम्ही, एकाच महिन्यामध्ये. 6 महिने तर लय झाले स्टॅमिनासाठी. इथून नॉनस्टॉप अकलूज, अकलूज नंतर डायरेक्ट सोलापूर, सोलापूरपर्यंत तुम्ही धावत जाऊ शकता. एवढा स्टॅमिना तुमच्यामध्ये निर्माण होतो. फक्त शिलेचं पालन करा. दारू, सिगरेट, बाई, बाटलीपासून लांब राहा. हे जर तुम्ही याच्यापासून लांब राहिले, 100% तुम्ही कोणतीही एक्झाम क्रॅक करू शकता. फक्त अभ्यास करा, मैत्री करा पुस्तकाशी. कशाची मैत्री करा?
पुस्तकाशी.
नाही तर मग हे काय, हे सोयाबीन, हे कणस सोंगायला, हे या गावात आहे तुम्ही, इथंच जाणार तुम्ही. मग तुम्हाला हे गाड्या, हे काचाची गाडी, हे काळी गाडी, हे असे कपडे, हे असा स्टेज, हे असं कधीच भेटणार नाही. भंते कश्यपली सारखा इंस्टाग्रामला फेमस आहे बरं, मला फॉलो करा, फॉलो करा नका करू, पण रोज सकाळी उठा, व्यायाम करा, जास्त काय न बोलता एवढंच सांगतो. हे जे काही बुद्धा ग्लोबल व्हर्च्युअल युनिव्हर्सिटी आमचे कुमार साहेब करतात आहे, लोंढे फॅमिलीला खूप साऱ्या शुभेच्छा, इथल्या स्टाफला पण खूप साऱ्या शुभेच्छा आणि धन्यवाद. सदाशिवरावजी देठे जे कालकथित आहेत, त्यांनी हे जे काही जमीन दान केली, सब दानंग धम्मदानंग जिनाती, सर्वात श्रेष्ठ दान धम्मदान आहे. माणसानं मरावं पण कीर्तिरूपी उरावं असं जीवन आमचे सदाशिवरावजी देठे हे जगलेले आहे. कारण त्यांनी हे जमीन ज्ञानासाठी दान केलेलं आहे, कारण ज्ञानाचं केंद्र आहे शिक्षण, हे शाळा म्हणजे ज्ञानाचं केंद्र आहे. बाबासाहेब म्हणतात ज्ञानाचे केंद्र या भारतामध्ये तयार झाले पाहिजे. मंदिर, मस्जिद, बुद्धविहार कमी बांधा बाप हो, ते बुद्धगयाचं आंदोलन करा, काय हरकत नाही, पण ते बुद्धविहार मुक्त व्हायच्या ऐवजी पहिले इकडं शाळा कॉलेज बांधा. बाबासाहेबांनी सिद्धार्थ कॉलेज काढलं, बाबासाहेबांनी ते इकडं पीपल एज्युकेशन सोसायटी काढली, ते बुद्धगयासाठी भांडू राहिले. दान कोण घेईन, मी घेऊ का बामन घेऊ का भंतीजी घेऊ का बामन घेऊ? अरे काय करायचं आहे? बुद्ध काय बंदिस्त असते काय? बुद्ध काय मूर्तीमध्ये आहे काय? अरे बुद्ध तुम्हाला मूर्तीत सापडणार नाही, बुद्ध तुम्हाला फोटोत सापडणार नाही, बुद्ध तुम्हाला पुस्तकात सापडणार नाही. बुद्ध कुठं सापडल? तुमच्या वाणीमध्ये, तुमच्या अंतःकरणामध्ये, तुमच्या जगण्यामध्ये, तुमच्या वागण्यामध्ये बुद्ध आहे. तुमच्या विचारामध्ये शिवाजी महाराज आहे, शाहू महाराज आहे, महात्मा फुले आहे. तुमच्या विचारामध्ये महापुरुष आणि संत आहे. म्हणून जास्त काही ना बोलता एवढंच बोलतो, अरे जगण्याची आशा ना मरण्याची भीती, निळा झेंडा हाती आमच्या, निळा झेंडा हाती, घाला तुम्ही गोळ्या की तलवारीचे घाव, उघडे आमची छाती त्यावर बाबासाहेब नाव. अरे ओळख नाही स्वतःची ओळखीते गाव, अरे बाबासाहेब ओळख आमचं, जय भीम नाव आमचं, जय भीम नाव. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. Thank you.